THE NEWS LINE, अचूक वेधक.
सातारा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ कराड येथील सैदापूर येथे गजानन हाऊसिंग सोसायटी भागात शासनाच्या कृषी विभागाच्या क्षेत्रावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. 30 एप्रिलला होणाऱ्या या सभेसाठी तयारी सुरू केलेली आहे. या सभेच्या स्थळाची पाहणी उदयनराजे भोसले, भाजप नेते डॉक्टर अतुल भोसले, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, शहराध्यक्ष एकनाथ बागडी, राजेंद्र यादव, प्रमोद शिंदे, मुकुंद चरेगावकर यांनी केली. या सभेत जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याचे भाजपाचे नियोजन आहे. सदरचे सभास्थळ गुहागर विजापूर राष्ट्रीय महामार्गात लगत होईल.
स्पॉट तर आपण स्पॉटवरच आहोत. अत्यंत सुंदर असा हा स्पॉट आहे आणि मोदीजींनी जी सभा आहे ती या महिन्याच्या 30 तारखेला आहे. उद्यापासून संपूर्ण त्याची तयारी चालू करणार आहोत. मग सगळं लेवलिंग तर ऑलरेडी लेवल्ड आहेच, पण जिथं जिथं जे जे काय पण करावं लागेल ते निश्चितपणे केलं जाईल. काही 2-3 पोल शिफ्ट करायचे आहेत आणि त्या व्यतिरिक्त जे संपूर्ण मंडप आपण उभं करणार आहे या ठिकाणी, तो साधारण त्याची कॅपॅसिटी 1 लाखाच्या आसपास ती असणार आहे. ते संपूर्ण त्या नियोजनसाठी आज संध्याकाळी मी बसतोय. पण अशी मागच्या वेळेस जेव्हा आम्ही सभा घेतली होती सातारला, तर ह्यावेळेस सगळ्यांचं म्हणणं पडलं की आपण कराडमध्ये घेऊ आणि त्यामुळे आम्ही कराडचं नियोजन केलं. हे दोन मोठे शहर आहेत संपूर्ण या मतदारसंघातले, सातारा आणि कराड. त्यामुळे कराड परिसरात लगत असणारं जो पाटण, त्यानंतर दक्षिण आणि उत्तर कराड आणि इकडनं पण बाकीचे पण येतील. मागच्या वेळेस कसं होतं की लांब असल्यामुळं बऱ्याचशा लोकांना पोचता येत नाही वेळेत, पण तरी देखील संपूर्ण 6च्या 6 मतदारसंघातनं लोक या ठिकाणी उत्स्फूर्तपणे येतील आणि मोठी विराट सभा होईल.
THE NEWS LINE, अचूक वेधक.